नमस्कार. आपल्याकडे असणाऱ्या पंढरपूरी रेड्या आहेत त्या विकायच्या आहेत. म्हणजे आपल्याकडे जास्ती झाल्यामुळे सहा रेड्यापैकी तीन रेड्या विकणार आहोत आपण. कुठल्या ज्या कुणाला पसंत पडतील त्या राहिलेल्या तीन ठेवणार आहोत. तर सहामधली ही पहिली रेडी, हिचं वय तीन वर्ष आहे. आपण एक दीड वर्षाची असताना आणली होती. हिच्या आईचं सहा सहा लिटर दूध होतं. दाताला दोन दाते आता. किंमत हिची पंधरा हजार रुपये फिक्स, नाहीतर एवढीला देता का तेवढ्याला देता का तसं काय होणार नाही. फिक्स पंधरा हजार किंमत. दाताला दोन दात आहे. दोनदा हिटवर आली होती, पण पाऊस पाणी नसल्यामुळं, गरमी असल्यामुळं आपण काही भरली नाही. आता हिला भरू शकतोय किंवा भरणारच आहे आठ पंधरा दिवसात. ही एक रेडी आहे, फिरवून दाखवतो. कातणीला पातळ आहे, व्यवस्थित मापात आहे. आता गाब जायला काय अडचण नाही. नाकाची नळी बघा, कातण एकदम पातळ. आईचं हिच्या सहा सहा लिटर दूध होतं. ही आपण दीड वर्षाची असताना एकदम खराब होती, त्यामुळे हिचं माप जरा लहान राहिले, कारण ह्या ही कंडिशन होती आपण आणली तेव्हा दीड वर्षाची. ह्या कंडिशनमध्ये असताना तिला आणलेली, दीड वर्ष सांभाळून आता व्यवस्थित झालेली. ही आपली दोन नंबरची रेडी. हिला आपण एक आणून वर्ष झाले, आणली तेव्हा दीड वर्षाची होती. सेम ह्याच दिवसात मागच्या आणली होती आपण. हिचं वय साधारण अडीच वर्ष आहे. दातबीत अजून काही लावला नाही. ही पण गाब जायच्या मापाची, महिना दोन महिन्यात दात पण लावल. हिच्या आईचं पण पाच पाच लिटर दूध होतं. एकदम कलरला डार्क काळी, शिंगाला लांब गोल शिंग, चांगली रेडी. हिची पण फिक्स पंधरा हजार किंमत. नेली थोडी नेली की गाबच जाते. हिचं काही कमी म्हणजे आता झालंच आहे, वय झालंय, माप झालंय. ही रेडी आहे. हिची पण आपण अपेक्षित पंधरा किंमत आहे. नेली की गाबच घालवायची. एकदा हिटवर आली होती, सेम ती गरमीमुळे आपण काही भरलेली नाही. ही आपली तीन नंबरची रेडी, ही आपल्या घरचीच आहे, त्या पलीकडच्या म्हशीची जातीवंत रेडी आहे. हिच्या आईला पाच पाच लिटर दूध आहे. ही रेडी दीड वर्षाची, अजून हिला दात लावायला पण टाईम आहे, गाब जायला एक सहा महिने टाईम आहे. म्हणजे बघा त्या रेडी एवढीच ही रेडी आहे. तीन वर्षाची असून तेवढी आहे, ही दीड वर्षाची असून तेवढीच आहे. हिला आपण सांभाळलेला एका टायमाला दोन दोन लिटर दूध पाजलेलं आहे. मग तिला एवढे हे असून बाळकास आहे. आता जरा मध्ये उन्हाळ्यात खराब झाले होते, सोडायचे बंद असल्यामुळे शेतात रानात चरायला. आता काही चरायला सोडायला लागले की त्यांना पहिल्यापासून चरायची सवय येऊन जाते. शिंग वगैरे चांगलं आहे, तोंड चांगलं आहे रेडीला, कातण पातळ आहे. हिच्या आईचं पाच पाच लिटर दूध आहे.
आणि दीड वर्षाची, हिची पण आपण पंधरा हजार किंमत सांगतोय. तिला गाब जायला एक पाच सहा महिने, सहा महिने टाईम आहेच, सर्वसाधारण सहा महिने. पण लहानपणीपासून सांभाळलेली रेडी व्यवस्थित म्हैस होणार. ही चार नंबरची रेडी, हिचं पण दीड वर्ष वय आहे. हिच्या आईचं चार चार लिटर दूध होतं. रेडी जातीला चांगली आहे, शिंग बारीक, सगळ्याच रेष रेड्या आपल्या जातीला चांगल्या आहेत. शिंगाला बारीक, कातणीला चांगल्या. ही पण आहे बघा, दीड वर्ष वय आहे. दात वगैरे लावलं नाही, दोन दोन अडीच वर्ष असल्यावर दात लावतात. चौका बिवकाला रेडी चौकडनं चांगले आहेत. बघा कोणाला पाहिजे तर. दीड वर्ष वय, हिच्या आईचं चार चार लिटर दूध होतं. चांगल्या रेड्याची पैदास आहे, जातीला म्हैस चांगली आहे रेडी. हिची पण आपण पंधरा हजार किंमत अपेक्षित आहे आणि फिक्स किंमती राहणार आहेत. या मोठ्या चार रेड्यांच्या पंधरा हजार, बारकीची दहा हजार आणि तिच्या बारकीची पाच हजार रुपये. किमतीत काही कमी होणार नाही. ह्यातल्या तीन रेड्या विकणे आहे, तीन रेड्या आपण ठेवणार आहे. कुठल्या पाहिजे ते तीन विकणार, पाहिजे ते म्हणजे राहिलेले तीन ठेवणार आहोत. ही आपली चार नंबरची रेडी, हिला आपण आणून एक महिना दीड महिना झाले, दहा हजार रुपयाला आणली आहे. ही गवळारू असल्यामुळे जर आपल्याला महाग लागली, म्हणजे गवळारूवाल्यांच्या दावणीनं आणल्यामुळं. बाकी पण रेड्या सगळ्या गवळारूच आहेत, त्यांच्या दावणीनं आणल्यामुळं महाग लागली दहा हजाराला. तर आपली अपेक्षा हिचं पण दहा हजारच, जे आणले त्या किमतीला यावं. जातीला रेडी चांगली आहे, शिंग वगैरे दिसू शक बघू शकताय, गोल आहे, सगळ्याची शिंग गोल आहेत, पण त्याने दाखवले नाहीत आपण. तोंडाला वगैरे बघू शकताय रेडी चांगले. हिच्या पण आईचं काही तर सहा सहा लिटर दूध होतं, त्या त्या लाईनच्या म्हणूनच आपण आणली होती रेडी. पण आपल्याला ह्यातले सहापैकी कुठल्याही तीन विकायचे, लई गर्दी झाली, सांभाळायची आपदा होत्या, त्यामुळे विकायचे. ही सहा नंबरची रेडी आहे. ही जी आई झापर होती आणि तिला साधा रेडा दाखवल्यामुळे ही क्रॉसमधलं झालं आहे. हिच्या आईचं एका टायमात सात सात लिटर दूध आहे. मालकानं काही सांभाळलेलं नाही, पण हे पाच हजाराला पिल्लू आणलेलं आहे. सात सात लिटर आईचं दूध होतं. कातण एकदम पातळ आहे, चांगली आहे रेडी. भविष्यात चांगली पिळेल ह्या हिशोबाने आणली होती आपण. पाच हजाराला आणली होती, त्याच अपेक्षित किमतीला द्यायची. एक वर्ष वय आहे आणि ती आधी बघितलेली आपण पाच नंबर, तिचं दीड वर्ष वय आहे आणि आपल्या रेडीचं बी दीड वर्ष वय आहे, पण ही सांभाळली नसल्यामुळे ही खराब राहिलेली आहे. ती रेडी दीड वर्षाची मोठी दिसते आणि ही वर्षाचं आहे, खराब आहे. पाच हजाराला आपण आणलं होतं, अपेक्षित किंमत पाच हजार.
खोंड पण विकणे आहे. एक वर्ष वय आहे. कांबळ कमी आहे एकदम, दिसतेच व्हिडिओमध्ये. कांबळ कमी, टाचलांडा शेपूट, चौकाला बिवकाला व्यवस्थित आहे. जरा वासरू खराब आहे. एक वर्षाचं वासरू आहे. चाळीस हजार किंमत सांगतोय, देता घेता कमी होईल. पहिल्यापासून हे मोकळे हिंडलेलं वासरू आहे माळरानानं. खाली माळरान दिसते चरताना तुम्हाला. त्यामुळं एकदम फाउंडेशन मजबूत आहे. वासरू शर्यतीच्या मापाचं आहे. कोणाला पाहिजे असल्यास संपर्क करणे.